आजचा पूर्ण दिवस मी स्वतःसाठी दिलेला आहे. हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी छान असा हेअर वॉश केलेला आहे आणि मी माझ्या केसांना मेहंदी लावणार आहे, कारण मला गावाला जायचं आहे 2-3 दिवसानंतर. तर त्यासाठी मी या इथं मेहंदी भिजवताना त्यामध्ये कोणकोणते घटक ॲड करते तर याविषयीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. त्याच्यासाठी मी या इथं गणपती छाप मेहंदी घेतलेली आहे. ही जी मेहंदी आहे ती आयुर्वेदिक मेहंदी आहे आणि त्यामध्ये मी आता टाकणार आहे 1 चमचा मेथीदाणे, 7-8 लवंग आहेत, 1 चमचा कॉफी पावडर, 1 चमचा चहा पावडर. आणि या इथं मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, तर त्यामध्ये आता हे सर्व घटक ॲड करायचे. आणि हे जे पाणी आहे ते आपण साधारणतः 5-10 मिनिट कमी गॅसवरती व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या पाण्याने आपण मेहंदी भिजवायची आहे. त्यानंतर आपण जेव्हा मेहंदी लावणार आहोत त्यावेळेस देखील मी काही घटक ॲड करणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर या इथं ही मेहंदी रात्रभर भिजत ठेवलेली होती आणि सुरुवातीला आपण म्हणजे आदल्या दिवशी भिजवताना थोडीशी घट्टच भिजवायची आहे. जर तुम्हाला थोडेसे असे ब्राऊन केस हवे असतील तर तुम्ही स्टीलच्या भांड्यात भिजत घाला आणि जर तुम्हाला म्हणजे काळ्या कलरचे केस हवे असतील तर तुम्ही लोखंडाच्या कढईमध्ये भिजत घाला, जेणेकरून तुमच्या केसांना खूप छान काळा कलर येईल. तर या इथं मी स्टीलच्याच एका भांड्यामध्ये भिजत घातलेली होती मेहंदी. तर त्याच्यामध्ये आता सकाळी मी दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर साधारणतः 1 चमचा त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर जो तुम्ही कुठला शॅम्पू वापरत असाल तो 1 चमचा टाकायचा आहे. आणि त्यामध्ये भरपूर असं आता आपण यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. हे जे दही आहे ते थोडंसं म्हणजे आंबट दही आहे, कारण 2 दिवसापूर्वीच मी हे जास्तीचं दही लावून घेतलं होतं मेहंदीसाठीच. तर या इथं आता मी हे दही भरपूर टाकलंय. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबू देखील टाकून घेऊ शकता. आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या इथं मी व्यवस्थित अशी मेहंदी मिक्स करून घेतलेली आहे. जास्त पातळ देखील नाही करायची, नाही तर ती केसांमधून खाली ओघळ येतात त्याचे. तर या पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि छान अशी आपली मेहंदी भिजलेली आहे आता.
तर ही दही वगैरे टाकून ठेवल्यानंतर आपण हे 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या केसांना हे अप्लाय करायचं आहे. यामध्ये जे आपण दही वापरलेलं आहे त्याचबरोबर वेगवेगळे आपल्या किचन घरातील पदार्थ वापरलेले आहेत, जेणेकरून आपले केस जे आहेत ते हेल्दी होणार आहेत, आपले डॅमेज झालेले केस रिपेअर होणार आहेत. आणि दही टाकल्यामुळे आपल्या केसांना जो म्हणजे एक ड्रायनेस आलेला असतो तो ड्रायनेस निघून जातो आणि आपले केस स्मूथ होतात. त्याचबरोबर आपल्या केसामध्ये जर कोंडा असेल तर तो देखील निघून जातो. तर आता मी हे 10-15 मिनिट असंच ठेवते आणि त्यानंतर माझ्या केसांना ही मेहंदी लावून घेते. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. चांदीचे दागिने स्वच्छ करण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर त्यासाठी या इथं मी वाटीमध्ये थोडंसं गरम पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडासा शॅम्पू टाकायचा आहे. शॅम्पू थोडासा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही तुमच्याकडे चांदीचे दागिने असतील ते टाकायचे आहेत आणि त्यामध्ये थोडासा सोडा टाकायचा आहे. आणि हे 10 ते 15 मिनिट असंच ठेवायचं आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर तुम्ही पाहायचं आहे अगदी म्हणजे नव्यासारखे पैंजण निघतात. पैंजणच काय, तुम्ही कुठल्याही प्रकारचे चांदीचे दागिने, त्याचबरोबर सोन्याचे दागिने धुण्यासाठी फक्त शॅम्पूच्या पाण्याचा वापर करायचा, याने देखील खूप छान असे आपले दागिने चकाचक असे निघतात. आपण जे रेग्युलर दागिने वापरतो ते थोडेसे म्हणजे डल झालेले असतात. आपण ठेवणीतले दागिने आपले जास्त खराब होत नाहीत, परंतु रेग्युलर जे आपण दागिने वापरतो ते थोडेसे डल झाल्यामुळे मग काही फंक्शन वगैरे असेल तर त्यावेळेस फक्त ते रेग्युलर वापरतो तेच दागिने वेगळे पडतात. त्याच्यामुळं मग शॅम्पूच्या पाण्याने तुम्ही धुवा, खूप छान असे निघतात. तर या इथं आता मी पैंजण टाकलेलं आहे. 10-15 मिनिटानंतर मी तुम्हाला ते दाखवते. तोपर्यंत पहिली मी आता मेहंदी लावून घेते आणि त्या तर 10-15 मिनिट झालेत, आता मेहंदी देखील भिजलेली आहे आणि मी केसामधील गुंता काढून घेतलाय आणि आता मी केसांना मेहंदी लावून घेणार आहे. तर बऱ्याच दिवसानंतर मी एकटी मेहंदी लावणार आहे. तर मी आता फक्त तुम्हाला सांगते की आपण एक एक असं पोर्शन थोडंसं छोटी छोटी बट घ्यायची आहे आणि व्यवस्थित लावून इथं वरती असा त्याचा छान एक जुडा बनवायचा आहे. कारण मी जर व्हिडिओ बनवायला लागली तर माझे दोन्ही हात मेहंदीने भरणार आहेत, त्याच्यामुळं मला मग ते व्यवस्थित शूट करता येणार नाही. तर मी तुम्हाला फक्त सांगते आणि मेहंदी लावल्यानंतर भेटूया. तर या इथं मी मेहंदी अशा पद्धतीने लावून घेतली आणि साईडला जी काही लागलेली आहे ती मी आता पुसून घेते. साधारणतः 15 मिनिट लागले असतील मला. दुसऱ्याकडून लावून घेतली तर आणखीन छान लागते, कारण मधले जे केस आहेत ते आपण पाठीमागच्या केसांची जी बट आहे ती आपण थोडीशी मोठी घेतली जाते आपल्याकडून स्वतःकडून म्हटल्यावर. परंतु असो प्रत्येक वेळेस कुणाला बोलवायचं किंवा कोणाची मदत घेण्यापेक्षा आपलं आपण दीड एक महिन्याला जर लावली तर केस देखील छान राहतात आणि डॅमेज देखील होत नाहीत. तर अशा पद्धतीने मेहंदी लावून झालेली आहे. आता साधारणतः 2 तास ठेवली केसामध्ये तरी छान अशी लावून घेतलेली आहे. हा जो वरचा जुडा आहे तो म्हणजे छान बनलाय, हालत वगैरे नाही. आणि मेहंदी भिजवताना खूप मस्त भिजवली गेलेली होती, जास्त पाणी वगैरे काहीच नव्हतं, त्याच्यामुळे मग मला अगदी व्यवस्थित लावता देखील आलेली आहे आणि कलर अगदी छान येणार आहे, नॅचरली ब्राऊन असा. हात माझे कलरफुल झालेत आणि गाऊन मी जुना घातलेला होता कारण लावताना एखाद दोन टिपके पडतातच. तर अशा पद्धतीने मी आता मेहंदी लावून घेतली. 2 तास ठेवली तरी पुरेशी आहे आणि 3-4 तास ठेवल्यानंतर तर आणखीनच कलर छान येईल. तर बघूया आता मी किती वेळ ठेवते, तर मी तसं तुमच्यासोबत शेअर करेलच. जे पैंजण आपण भिजत ठेवलेलं होतं तुम्ही पाहू शकता अगदी त्याच्यातून काळं असं पाणी निघलेलं आहे. म्हणजेच आपलं पैंजण तुम्ही पाहू शकता या इथं खूप छान असं चमकत आहे, फक्त आपण हाताने चोळून घ्यायचं आहे. आणि ही माझी हाताची जी मेहंदी आहे ती कपडे भांडी करून 2 दिवसात जाते, त्याच्यामुळे मग गावाकडे लग्न आहे तर लग्नाच्या वेळेस थोडीफार हातावरती मेहंदी काढली जाईल, त्याच्यासाठी 2 दिवस आधीच मी मेहंदी लावून घेतलेली आहे हात केसांना. तर तुम्ही पाहू शकता अगदी नव्यासारखं पैंजण निघलेलं आहे. अगदी सोपी ट्रिक आहे, तुम्ही नक्की करा आणि तुमचं पैंजण देखील स्वच्छ असं करा. तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते. तुम्ही सुरुवातीला कसं दिसत होतं आणि आत्ता कसं दिसतंय याच्यावरून तुमच्या लगेचच लक्षात येत असेल. अगदी छान असं हे नव्यासारखं निघलेलं आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने एकदा नक्की स्वच्छ करा तुमचे चांदीचे पैंजण असतील किंवा काही जे काही असेल ते मस्त निघलेलं आहे. तर 3 तास मी मेहंदी केसांनाच ठेवलेली, इतका छान त्याला कलर आलाय आणि अगदी असे स्मूथ देखील झालेले आहेत, आणखी थोडेसे ओलेच आहेत. तर आता मी रात्री यांना तेल लावून छान अशी मसाज करणार आहे आणि उद्या मी शॅम्पू लावून पुन्हा हेअर वॉश करत. तर अगदी मस्त असे माझे केस झालेले आहेत. तुम्ही देखील या पद्धतीने एकदा मेहंदी नक्की भिजवा, तुम्हाला देखील छान असा रिझल्ट येईल. तर आजचा व्हिडिओ असा होता आणि मी आता पार्लरमध्ये जाणार आहे. तर आजचा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो फक्त माझ्यासाठीच आहे स्पेशल, त्यामुळे मी खूप खुश आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.